सरकारनं जाहीर केलेल्या या लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी कागदपत्र काढण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी होतीये. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या सेतू केंद्रावरती सकाळपासूनच महिलांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. सेतू केंद्र चालकांची दमछाक होतीये.
काय काय कागदपत्र काढतात?
त्याला आधार, उत्पन्न आणि ते डोमाशियल काढायला काय रहिवासी का काय लागतं एवढं काही माहिती नाही आम्हाला, त्यातली पूर्ण माहिती पण मिळत नाही.
राज्य सरकारने घोषित केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचा असलेला रहिवाशी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी अर्ज घ्यावे लागतात. हे अर्ज घेण्यासाठी महिलांनी ठाणे तहसीलदार कार्यालयात गर्दी केली. हा अर्ज घेण्यासाठी कधी दहा ते वीस कधी शंभर रुपये घेत असल्याचा आरोप येथील महिला करताना दिसत आहेत. तर या योजनेचा आम्हाला खरंच लाभ मिळणार का असा प्रश्न देखील महिलांनी यावेळी उपस्थित केलेला आहे.
अहो, सकाळपासून आम्ही दहा वाजल्यापासून आहे. खरंच या योजनेचा आम्हाला लाभ भेटणार आहे का? का वीस वीस रुपये घेतात नुसते, एकाचे एका फॉर्मचे वीस रुपये, चाळीस रुपये होतात. हा, मग खरंच या योजनेचा लाभ, मागे पण असेच फॉर्म भरून घेतले, शंभर शंभर रुपये घेतले, आम्हाला त्याचा लाभ काय भेटला नाही. श्रम कार्ड काढले त्याचा पण लाभ आहे. आम्ही सकाळपासून कामं धंदे टाकून आम्ही आमच्या पोरांना घरी ठेवून उपाशी तपाशी आम्ही लाईनी लावून आहेत.